नमस्कार, मी विनीत मोरे, आपला माणूस व्ही एम यूट्यूब चॅनलवर सर्व प्रेक्षकांचे हार्दिक स्वागत. नवीन विषय, नवीन संकल्पना आणि नवीन विश्लेषण. तर सर्वांना माहिती आहे की दशावतार हा चित्रपट बारा सप्टेंबर रोजी चित्रपटगृहात आला. सर्वांनी चित्रपट पाहिला नसेल तर आत्ता चित्रपटगृहात जाऊन हा चित्रपट पाहावा. चित्रपटात आहे एका बापाच्या आणि मुलाच्या अतूट अशा प्रेमाची कहाणी. त्याच्यानंतर आहे जंगलावर प्रेम करणाऱ्या माणसाची कहाणी, आपल्या संस्कृतीवर प्रेम करणाऱ्या माणसाची कहाणी आणि तीच आहे राखणदाराची कहाणी. चित्रपटाची स्टोरी जी आहे एकदम साधी सरळ अशी आहे. मी सुरुवातीला सांगतो, हा चित्रपट हरिकथा या वेब सिरीज मधून काहीसे भाग घेण्यात आलेले आहे आणि त्याच्यानंतर थोडीशी स्टोरी वेगळ्या पद्धतीने, पण कोकणामध्ये काय चाललंय हे दाखवण्याची धडपड या चित्रपटाच्या दिग्दर्शकाने आणि लेखकाने केलेली आहे. तर हा चित्रपट आहे कोकणामधील कोकणाचा होत चाललेला ऱ्हास. कोकणात खाणीमुळे त्या जंगलाचा ऱ्हास होतोय, त्या डोंगर पोखरली जात आहेत आणि ज्या दगडांसाठी ही डोंगर पोखरली जात आहेत ती जर जंगलच वाचली नाहीत, ती डोंगर जे आहेत तेच जर वाचले नाहीत तर आपलं आयुष्य काय, आपण ऑक्सिजन कुठून घेणार, आपण या जंगलातील फळं, फुलं, औषध याचा लाभ कसा घेऊ शकतो? हा सर्वात असा मोठा आणि गहन विषय चित्रपटातून मांडण्यात आलेला आहे. मुख्य भूमिका आहे दिलीप प्रभावळकरजी, ज्यांनी चौकट राजा, तात्या विंचू, नरसोबाची वाडी, महात्मा गांधी या चित्रपटात मुख्य अशा भूमिका केलेल्या आहेत. मराठी आणि हिंदी चित्रपटातील दिग्गज असे कलाकार म्हणजेच दिलीप प्रभावळकर. त्यांचं वय आहे आता साधारणतः ऐंशी ते पंच्याऐंशीच्या घरात, पण या ऐंशी ते पंच्याऐंशीच्या घरातला माणूस देखील तरुण कलाकारांना लाजवेल असं काम करतो आणि अक्षरशः दशावतारातली नाट्या नाट्यमय संस्कृतीमधलं वेगवेगळं भगवान विष्णूंचं रूप काय करू शकतं हे या चित्रपटातून दिलीप प्रभावळकरांनी दाखवलेले आहे. इतक्या वयात देखील इतकी चांगली अशी एनर्जी ह्या चित्रपटातून त्यांनी प्रेक्षकांना दाखवलेली आहे. तर दशावतार काय, तर दशावतार आहे कोकणामध्ये चाललेलं नाट्यमय अशी संस्कृती जी अजूनही कोकणामधील लोक जपत आहेत. विष्णूच्या अवतारातील वेगवेगळ्या भूमिका, त्याच्यातून काहीतरी संदेश देण्याचा प्रयत्न, त्याच्यातून त्या घटना लोकांना दाखवण्याचा प्रयत्न हा अजूनही चालतो. हीच संस्कृती टिकावी आणि ती कशी टिकून राहावी आणि त्यासाठी कसं झटावं हे देखील या चित्रपटात पाहायला मिळतं.
चित्रपटातील नायक जे मुख्य भूमिकेत आहेत दिलीप प्रभावळकर, अत्यंत सामान्य कुटुंबातील दशावतारी पात्र करणारे. त्यांचा मुलगा मोठा होतो पण त्याला नोकरी नसते. तो मुंबईला त्याला जायचं असतं पण आपल्या म्हाताऱ्या बापाकडे कोण लक्ष देणार, त्यासाठी तो मुंबईला जाणं टाळतो. त्याच्यानंतर इकडचीच एक खाणीतली नोकरी स्वीकारतो, पण जंगलातल्याच राखणदाराला, राखणदार जो आहे, ज्या जे दैवत आहे, जे तिकडे राखणदाराची पूजा केली जाते, तेच जंगल पोखरण्याचं काम, उडवण्याचं काम जेव्हा मोठमोठे असे उद्योजक करतात आणि त्याला वाचा फोडण्याचं काम जेव्हा दिलीप प्रभावळकरांचा मुलगा, जो त्या चित्रपटात दाखवलेला आहे सिद्धार्थ मेनन, तो करतो, तेव्हा त्याला मारण्यात येतं आणि ह्याचाच बदला ते कशा पद्धतीने घेतात हे या चित्रपटात दाखवण्यात दाखवण्यात आलेलं आहे. आपलं जंगल कसं वाचलं पाहिजे, ह्या जंगल वाच का वाचवलं पाहिजे, कारण या जंगलाचा रक्षक असतो तो म्हणजे राखणदार. राखणदार कसा आहे, तो कसा दिसतो हा कुणालाच माहित नाही, पण त्याची थोडीशी झुळूक आपल्याला दिसून येऊ शकते, त्याची थोडीशी अशी सावली आपल्याला दिसून येते आणि हेच या चित्रपटातून दाखवण्यात आलेलं आहे. तर राखणदार कोण असतो? ज्याच्या अंगावर घोंगडी असते, थंडी वाजू नये म्हणून, हातात काठी असते, त्या काठीला घुंगरू असतं आणि तो ते वाजवत वाजवत जात असतो. त्याची वेळ ठरलेली असते, त्याचा रस्ता ठरलेला असतो. त्याच्या रस्त्यामध्ये, त्याच्या वाटेमध्ये कुणीच आलं नाही पाहिजे. ही कोकणात आपल्या वाडवडिलांकडून, म्हाताऱ्या लोकांकडून आपण ऐकत आलेलो आहे आणि आता देखील सर्व लोक ह्या हीच गोष्ट फॉलो करतात आणि त्या राखणदाराच्या वाटेत येत नाही. राखणदार म्हणजे कोण? तर रक्षक. सर्वांना माहिती आहे की आपण मुंबईमध्ये वेगवेगळ्या सोसायट्यांमध्ये राहत असतो. त्या सोसायटीमध्ये त्या सोसायट्यांचं रक्षण करण्यासाठी जो असतो त्याला सिक्युरिटी गार्ड म्हणतात आणि आपण राखणदार म्हणतो, कारण तो या जंगलाचं रक्षण करतो. हा जंगलाचा रक्षक असतो, त्या प्राण्यांचं रक्षण करत असतो आणि तो वेगवेगळ्या ठिकाणी वावरत असतो. त्याचं पूजन केलं जातं आणि त्याला राखण देखील दिली जाते. वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या प्रथा आहेत, पण राखणदार हा एकच आहे. तो रक्षक, रक्षण करता आहे, तो रक्षक आहे. त्याला भैरव देखील बोललं जातं, त्याला काळ भैरव देखील बोललं जातं, वेताळ देखील बोललं जातं. वेगवेगळ्या रूपातला राखणदार हा आपल्या जंगलाचं कसं रक्षण करतो हे सर्वांनाच माहिती आहे आणि ह्याच्यातूनच काही प्रेरणा घेऊन या चित्रपटात दाखवण्यात आलेलं आहे. दिलीप प्रभावळकर करणारा, प्रेरणा देणारा, त्यांना शक्ती देणारा हा देखील राखणदारच आहे. कारण जंगलाचं रक्षण व्हावं, जंगल टिकावी हे नेहमी त्या गावातील ग्रामस्थ किंवा <clears throat> जे बाबुल मेस्त्री दाखवलेले आहेत त्यांना वाटत असतं आणि त्यासाठी ते नेहमी झटत असतात. हेच या चित्रपटातून दाखवण्यात आलेले आहे. आणि ह्या चित्रपटामध्ये असं देखील दाखवण्यात आलेलं आहे की गावातलेच काही लोक, अधिकारी, सरपंच हे त्याच गावातील डोंगर पोखरू पोखरण्याचा प्रयत्न करतात, चार पैशांसाठी ते विकले जातात आणि नंतर जर तुम्ही निसर्गाला संपवायचा प्रयत्न केला तर निसर्ग एक ना एक दिवस तुम्हाला देखील संपवेल आणि हेच या चित्रपटातून दाखवण्यात आलेलं आहे. तर अत्यंत साधी अशी स्टोरी आहे. दिलीप प्रभावळकरांची जी ऍक्टिंग आहे ती खूप चांगली आहे. जे सहकलाकार आहेत त्यांची देखील ऍक्टिंग खूप चांगली आहे. चित्रपट हा अत्यंत चांगला आहे. आतापर्यंत नऊ करोडचा गल्ला या चित्रपटाने कमवलेला आहे. सर्वांनी चित्रपटगृहात जाऊन हा चित्रपट पाहावा, पाहिलाच पाहिजे. कारण कोकण कसं वाचवलं पाहिजे, कोकण का वाचलं पाहिजे, कोकणातली संस्कृती का टिकली पाहिजे, कोकणाचा विकास हा व्हायलाच हवा. पण कोकणातली जंगल डोंगर संपवून जर विकास हवा असेल तर तो विकास कोकणी माणसांना सुद्धा नकोय. कारण कोकणात देखील आता वेगवेगळ्या भागातून लोक येत आहेत, परप्रांतीय लोक येत आहेत, परप्रांतीय लोंढे येत आहेत. त्यांना जर थोपवायचं असेल तर कोकणाचा विकास होणं गरजेचं आहे. कोकणातील भूमिपुत्रांना तिथे नोकऱ्या देणं गरजेचं आहे. पण त्याचसोबत जंगल वाचलं पाहिजे, कोकण वाचलं पाहिजे, कोकणाचा ऱ्हास वाचला पाहिजे आणि हेच या चित्रपटातून दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. हा चित्रपट पुन्हा एकदा मी सांगतो, सर्वांनी पाहावा, जेणेकरून मराठीमध्ये अजून काहीतरी सुवर्ण काळ बघायला मिळेल आणि या चित्रपटामुळे जास्तीत जास्त लोकांमध्ये जनजागृती येईल आणि अजून हा चित्रपट जास्तीत जास्त मोठ्या स्तरावर जाईल. त्यामुळे सर्वांनी या चित्रपटाला सपोर्ट करा, सहकार्य करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा. आणि एवढंच सांगतो, मी थांबतो. तर अशाच नवनवीन नवनवीनच्या मुलाखती नवनवीन ठिकाणी मी तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. त्यासाठी पाहत राहा Aapla manus V M YouTube channel. त्याला जसे लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.